बातमी, विषारी कफ सिरपमुळे 17 मुलांचा बळी गेलाय आणि यावरनं सामना या वृत्तपत्रातनं सरकारवर निशाणा साधण्यात आलाय. सामनाच्या अग्रलेखामधनं सुशासन या शब्दाचा डंगोरा पिटणाऱ्या राज्यकर्त्यांवरती या विषप्रयोगाबद्दल सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायलाच हवा असं म्हटलंय. तर दुसरीकडे कफ सिरपमुळे मुलांचा मृत्यू झाल्यानं आता केंद्रीय आरोग्य सचिवांनी बैठकीमध्ये कडक सूचना दिल्या आहेत. नियमांचं पालन न करणारे परवाने रद्द केले जातील. आरोग्य सचिवांनी राज्यांना तात्काळ कारवाई करण्याचं आवाहन केलेलं आहे. एकीकडे विषारी कफ सिरपमुळे राजस्थान, मध्य प्रदेशात लहानग्यांचा झालेला मृत्यू आणि त्यावरनं होत असलेली ही टीका ही तितकीच विशेष म्हणावी लागेल. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, अशा पद्धतीनं कफ सिरपचा हा विषप्रयोग असा उल्लेख केलेला आहे, मात्र यामागे असणारं जे राजकारण आहे त्यात काही आणखीन महत्वाची त्यातून माहिती मिळू शकते का?
बिलकुल. खरं तर लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, त्यांच्या जीविताचा हा मुद्दा आहे आणि म्हणूनच कफ सिरपमधून राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये ज्या घटना घडल्या त्यानंतर मात्र केंद्र सरकार सजग झालं आणि काल एक बैठक घेण्यात आली. साधारणतः देशभरातील 200 महत्वाचे अधिकारी यामध्ये होते. हेल्थ मिनिस्ट्रीने ही बैठक घेतली होती आणि यामध्ये स्पष्टपणे मेसेज देण्यात आलेला आहे की जर कोणती भेसळ आढळली तर मात्र खपवून घेतलं जाणार नाही. फॅक्टरीची ज्या आहेत त्या ज्या काही औषध निर्मिती करतात त्यांची चौकशी करायला पाहिजे आणि जर त्याच्यामध्ये कंटेंट जर वेगळे आढळले असतील, रासायनिक कंटेंट आढळले असतील तर मात्र त्या फॅक्टरीचा परवाना रद्द करण्याचे सुद्धा आदेश आता देण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे एकीकडे सरकार काम करते तर दुसरीकडे राजकारण सुरू झालेलं आहे. सामनामधून टीका करण्यात आलेली आहे आणि कुठेतरी हे विष आहे आणि या विषाच्या माध्यमातून लहान मुलांचा जीव घेतला जातोय असं सुद्धा सामनामधून टीका करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भामध्ये सरकारने ही कारवाई करणं गरजेचं आहे. निलंबन सुद्धा याच्यामध्ये करावं असं सुद्धा आग्रही भूमिका जी आहे ती सामनामधून मांडण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वच राज्यांना आता सजगतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. परंतु जी घटना मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये घडली ती देशभरामध्ये रोखण्यासाठी सरकार आणि हेल्थ मिनिस्ट्री कितपत तत्पर आहे, कितपत काम करत आहेत. कारण हिवाळा जो आहे आणि पावसाळा हा साथीचा आजार पसरणारे, याच कालावधीमध्ये साथीचे आजार पसरतात आणि ऑक्टोबरच्या सुमारास साधारणतः आर्द्रता पण जास्त असते, त्याच्यामुळे वेगवेगळे आजार पसरतात. मग अशा वेळी कफ सिरप जे आहे ते सहसा दिलं जाणारं सिरप आहे, परंतु त्याच्यामधून अशा प्रकारे मुलांचा जो आहे तो मृत्यू होताना समोर आलेल्या आहेत अनेक घटना. त्यामुळे इथून पुढे राज्य सरकारना सुद्धा तेवढी काळजी घ्यावी लागणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.